लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर दानोळी परिसरातील प्रमुख मार्गावरून जयसिंगपूर पोलीस होमगार्ड संचलन. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचे बिगुल वाजल्यानंतर जयसिंगपूर आणि दानोळी या ठिकाणी पोलीस व होमगार्ड यांचे शहरातील प्रमुख मार्गावरून संचलन झाले. यावेळी पोलीस व्हॅनमधून निवडणुकीच्या आचारसंहितेच्या नियमांचे पालन करावे, 3पेक्षा अधिक नागरिकांचा जमाव असू नये, रात्री 10 नंतर सर्व व्यवहार बंद ठेवावे असे आवाहन करण्यात येत होते. गुरुवारी सकाळी 10 वाजता दानोळी येथे प्रमुख मार्गावर संचलन झाल्यानंतर जयसिंगपूर येथे 11:30 वाजता शहरातील प्रमुख मार्गावरून हे संचलन झाले. या ताफ्यामध्ये एक पोलीस व्हॅन, 2 जीप, 6 मोटरसायकली यांचा समावेश होता. पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, पोलीस कर्मचारी 20 पोलीस कर्मचारी, 15 होमगार्ड तसेच BCF फोर्सचे police inspector Krishnan, sub inspector Mahendra यांच्या मार्गदर्शनाखाली 40च्या वर सशस्त्र जवान संचलनात सहभागी होते. शहरातून अचानक निघालेल्या या संचलनामुळे रोडवरील नागरिकांनी पाहण्याकरिता दुतर्फा मोठी गर्दी केली होती. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.